वरत बसा ना हो. तुम्ही काहून खाली बसून गेल्या बापा? हा, बसा बसा, अं, चालन आता खालतं ना वरत बसणंच आहे कुठंही, बसा बसा. मग मी खालीच बसतो. काय मारी मा, तुम्ही काहून खाली बसल्या? तुम्ही बसा ना वरता बसा, तुम्ही हे सोफ्यावर बसा. आपलं माया चालतेच आता, मी येत येत जात राहतो, आता मी काही पाहुणे नाही. अ, बसा बसा तुम्ही सोफ्यावर बसा, ब- बसा तुम्ही काहून मा संग खाली बसल्या तर? नाही नाही, आता तुम्ही बसल्या खाली तर मी खालीच बसतो. हा, बेस हो बेस.
अं, चाल मग शांताबाई, निघतो मी.
काय बोलायला भाऊ, जातो जातोच करतो, आता राहून जाई ना रातभर. जाजो उद्या सकाळी उठून.
नाही नाही शांताबाई, मी तुला पहिलंच सांगितलो का मी राहत नाही. मी आराध्याले पावाले आलतो बुवा, रावाले थोडी बुवा शांताबाई, रावाले थोडी आलो. अहो, आता मा नातीले पावाले आलो, पाहिलं सुखरूप आहे, आता चाललो बुवा.
आता वहिनीले घेऊन येतात, राहिले नसते का दोघही जण मस्त रातभर राहिले असते, गेले असते उद्या सकाळी उठून.
नाही नाही शांताबाई.
हो रे दादा, मी आता तुले पाहिलंच नव्हतं, आता पहिल्यांदाच पाहून राहिली बा. अं, पण तुनं कसं ओळखला मले? तुनं पाहिला होता काय मले?
अरे नाही आई, मी कुठं पाहिलो होतो तुले, आता मी अंदाजा अंदाज लावलो. बेबीबाई बेबीबाई ह्या गावातली तू होय नाही, गावातल्या मी साऱ्या बायाले ओळखतो, मग होय नाही असं ना शांताबाईची आईच असन असा मी अंदाज लावलो, तर तो अंदाज खराच ठरला.
असं असा अंदाज लावला काय? हा बरं आहे.
हम्म शांताबाई चाल येतो.
हो दादा, आता तू जातोच म्हणतो तर घेतोय थैली, गुड आहे त्याच्यामध्ये, थैली घेऊन जात होती गुडाची, नाही तर बस देशी नाही तस टाकून.
हो नेतो नेतो, गुड नेतो, हेच होय काय?
हो दादा, तेच वय गुडाची थैली ने. हो, आम्हाला भाऊचे पैसे देवाचे आहे गुडाचे, देजा बरं हो, पैसे देजा बरं, कारण त्यानं गुड आणला ना त्याच्या पैशानं आणला.
हो किती झाले का?
देत राहायचो देत राहायचो देत राहायचो रे रामदास्या, आताच काय मागून राहिलो काय आम्ही? आता थांब ना, आता जरासा गुडगीड वाटून दे ना हो, साऱ्या गावात देणं वाटून गुड, आता पैसे देत राहायचो मग. आता काय चालले का पाहून?
नाही मग राहिले तर राहूनच जाते बेबी बाई, म्हणून म्हणतो आताच आता.
देतो मग देतो, मी मागन, मले कमी पडन का नाही किराण्यात, तुले आठवण नाही राहीन तर मी मागन, तर मग देजो.
<laughs> बरं बा बेबी बाई, आताच नाही देत मग, आता देईन मग, आता मी दोन तीन दिवसानं देईन मग.
हो देतो, दोन तीन दिवसानं देजो, आताच काय मले बी काम नाही पैशाचं. अ, शांते जाय व, जाय गुड वाटून दे साऱ्या गावात जाय, अंधार होईन अजून मग जास्त.
हो हो वाटून देतो हो.
मनीषा, तो फोन वाजून राहिला ना, उचल ना फोन. मी नाही उचलत आई, मी मी फोन वगैरे उचलत नाही काही. जाऊ दे, असू दे, वाजू दे. अ, कोणाचा फोन होय तर उचलत नाही म्हणता? कोणाचा होय? उचलून बोलतच आहे. कोण होय काय नाही, कोणाचा होय? उचलून बोलून तर पाय. अगं आई, तुझ्या जवळचा फोन आहे, मी नाही उचलत त्यांचा फोन. मी मला त्यांच्याशी बोलायचंच नाही. काऊन वा काऊन बोलत नाही? काय झालं? अजून झालं का काही? हा मनीषा, अजून काय झालं व? काऊन तू बोलत नाही त्याच्यासोबत? अजून काही भांडण झालं काय? काही बोलले का तुले अजून? हं आई काय ग आई, मला नुसता कंटाळा आला, नुसता कंटाळा आला. काहीच काहीच बोलतात, उलट सीधं उलट सीधं काहीच काहीच बोलतात. मला नाही ऐकायचं, कंटाळा आला, नुसता कंटाळा आला मला. सरळ कधीच बोलणार नाही ते, सरळ नाही बोलत, उलट सीधं उलट सीधंच बोलतात. आता मी नाही बोलणार त्यांच्याशी, मी त्यांचा फोनच नाही उचलणार. फोन उचलला बोललं त्यांच्याशी की बस मूड खराब होऊन जाते माझं. अमाय काय बोलते तो उलट सीधं काय बोलतेत? आम्हाला शिवा देते काय? हं? तुझे माय बाप असे, तुझे माय बाप तसे असं म्हणते काय? नाही गाई, तसे नाही म्हणत ते, आणि शिव्या पण नाही देत. मग काय बोलते तो उलट सीधं? हं? काय बोलते सांगतो तुम्हाला? असंच म्हणतात ग आई, आता तू तिथे राहून जा, माझ्या मुलीला मी घेऊन येतो आणि माझ्या मुलीला मी सांभाळतो, तू तुझ्या आईजवळ राहा, तू असं कर, तू तसं कर, बस हेच त्यांचं बोलणं, असंच बोलतात. काऊन तू नकोशी झाली का आता त्याले? हं? आता नेत नाही म्हणते का तुले? काही येतो म्हणते घेवाले की असं काही म्हणत नाही का, का घेवाले येतो तुले, नेवाले येतो का काही म्हणून? नाही गाय, असं तर कधी म्हणतच नाही की मी तुला घ्यायला येतो, असं कधीच नाही म्हणत. बस त्यांचं बोलणं असं, फोन करतात, फोन केला की विचारतात जेवली काय? मी म्हणते हो जेवली, तर म्हणतात कसे, अगं मी तुला नाही विचारलं, मी माझ्या मुलीला विचारलं. तू जेवली नाही जेवली मला फरक पडत नाही, मला मतलब नाही, मला फक्त माझ्या मुलीचा मतलब, माझी मुलगी मुलगी जेवली का नाही जेवली असा असे बोलतात ग आई, असंच त्यांचं बोलणं. मला कंटाळा आला ग आई, खूप कंटाळा आला मला. मी नाही बोलणार आता त्यांच्याशी, मी फोनच नाही उचलत आता त्यांचा. करू दे ना किती करतात तो. काय जवळ आहे बापा, हा पानचटवानाचा हे असं बोलणं काय म्हणजे तू याशी मतलबच नाही का त्याले? हा थांब, यायले त्या बाबाले सांगतो आता, त्या बाबाले सांगतो फोन करून खडकावा म्हणतो, चांगले झापा म्हणतो जवायाची, चांगले काढा म्हणतो फोन करून, काहून असं बोलणं बोलते तथे. हं सांग करू का, बोलू का यायले, करायला लावू का फोन? काही कर ग आई, तू काही कर, काही बोल, पण मी त्यांचा फोन फोन उचलणार नाही, मी त्यांच्याशी बोलणारच नाही. माझी इच्छाच मेली आता त्यांच्याशी बोलायची. थांब बरं आता, असे कसे उलटे सीधे बोलते तर त्या बाबाला, त्या बाबाच्या हाताने बोलायला लावतो.
त्याच्या
अर्जुन काऊन रे, काय झालं रे? काऊन फोन फेकला तू ना? फुटला असता तो.
फुटू दे, फुटला असता तो, फोन नाही उचलत. मी मॅट हाव का? मी पागल हाव का? मी पागल झालो का? मी फोन करतो, फोन नाही उचलत.
अर्जुन कोण कोणाला फोन लावून राहिला तू आणि कोण उचलत नाही फोन? हं?
मनीषा तू सून फोन नाही उचलत. माहेरात गेली तर बिघडूनच गेली, फोन नाही उचलत.
आता काऊन तू बोलला असन काही म्हणून नाही उचलत, रागा भरली असन ते. हा काऊन नाही उचलत ते फोन? हं? काही बोलला का तू?
मी काहीच नाही बोललो आई, मी कायले काही बोलन, तिलेच राग येते. उलिशा बोललो का राग येते, उलिशानं राग येते, लयच तिले राग तिच्या नाकावर आला. माहेरी गेली तर बिघडूनच गेली.
हम्म, मग घेऊन ये जाऊन, जाय बरं उद्या जाय आणि घेऊन ये बरं तिले. हं? जाय घेऊन ये इथं आण, सुधरून जाईन. हं?
मी नाही जात, मी नाही आणत, येतो म्हणतच नाही. अशी म्हणत नाही का मले घेऊन त्याला तुम्ही, अशी म्हणतच नाही.
अर्जुन तुले दिमाग नाही काय रे? ते कायले म्हणून तुले मला घेऊन चाला, तिथं काय तिले कष्ट होऊन राहिले का रावाले? तिथं तर मस्त आरामात आहे ते, ते कायले म्हणून तुले मला घेऊन चाला. तू जाय, तू जाय आणि घेऊन ये. लय झालं म्हणा आता, म्हणा चाल म्हणा आता मा घरी जाय बरं, घेऊन ये बरं, गाडी घेऊन जाय आणि घेऊन ये तिले घरी जाय.
उठ, मी नाही जात. येईन ते येवाचं राहीन तो, नाही तर म्हणन मले मले घेऊन चाला, तेव्हाच मी जाईन घेऊन येईन तिले.
अर्जुन अशानं कसं होईन रे, समजदारी दाखव. हा
आई मी समजदारच हाव. हो मले समजदारीच्या गोष्टी तू सांगूच नको, समजदारच हाव मी.
हा ठीक आहे, चाल अंदर चाल, जेवून घे, जेवून घे, राग नको करू. आता नाही उचलन तर मग उचलन. घेऊ कमला गुड. अमाय केलाय काय हो शांताबाई? केला काय भरभर? किती किलो भरला? अकरा अकरा किलो झाला बाई, अकरा किलोची आहे आराध्या. हा दे दे, वाटली असन पुऱ्या गावाले, वाटून राहिली बा आता एका एका घरी, एका एका घरी, एका घरी देतो अजून घरी जातो, अजून गुळ घेतो अजून एका घरी जातो, अशी करून राहिली बा, फेऱ्या मारून राहिली पुऱ्या गावाले. एक खट्टेच घेऊन घेन तर मग थैलीत घेऊन दे एक खट्टे आणि वाटून दे गडा गडा थोडा थोडा. काय एवढा मोठा कायले वाटाची गरज, एवढा मोठा कायले देतं, उली उली देऊन दे ना, बाकीचा घरी ठेवून दे. काय करू हो घरी एवढा मोठा गुळ ठेवून घरी काय करू मी? खाणं होईन का एवढा गुळ घरी ठेवासाठी थोडी मी तिचा भारोभार केलं, वाटासाठीच केलं. हं? घे बा पटकन घे, अजून वाटाच्या दोन तीन घर वाचले अजून. शांता एवढाला एवढाला नको देऊ, हा वाचून ठेव काही काही घरी दोन चार किलो पाच किलो गुळ वाचून ठेव आणि कढई करजो त्याची, देवाले प्रसाद करजो. हा देवाले नाही दिली, दिली का नाही दिली देवाले? हो दिला ना, दिला घरी घरच्या देवाई जवळ ठेवला ना गुळ. हा आपल्या गावात जो देव आहे आपण त्याला नेहमी पूजतो, तिथं जाऊन कढई करजो, म्हणजे रवा बनवजो, प्रसाद बनवजो. ह्याच वाचल्या गुळाचा पाच किलो वाचून ठेवून त्याचा प्रसाद बनवजो आणि तो प्रसाद अजून वाटजो पुऱ्या गावामध्ये. हं देवाच्या नावानं. हं हो आई, असंही करा लागत नाही.
हो, गाव जेवण देतेत ना, एखाद्या मंदिरात जाते असं कबूलतेत का नाही तर एखाद्या मंदिरात जातेत आणि पुरा लोकायले जीव घालतेत, चांगला स्वयंपाक करतेत. तर तूही करजो जरासा, कढईच करजो.
हा, एवढं माहित नव्हतं आई, आता पहिल्यांदाच केलं बा मी. तर आता तुम्ही म्हणता तर मग गाव जेवणच देऊन देईन मग एखाद्या मंदिरात नेऊन, एखाद्या कायले आपल्या अष्टमा सिद्धीजवळ जाऊनच करून टाका लागत नाही तर मग तिथं जात राहतो आम्ही. अं, गोल्याचं लग्न झालं तेव्हा त्याईले दोघाला नेलं होतं, अजून आराध्यालाही नेलं होतं.
हा तसं करजो, जसं त्या म्हणाले पटते तसं, पण काही ना काही करजो देवा देवाच्या नावानं.
हो आई ठीक आहे, चाल मग कमला जातो. हो हो शांताबाई.
अं, चल कमला, मग मी येतो जरासा बाहेरून. हं?
अहो मनीषाचे बाबा थांबा, आ, बाहेर नको जा आताच, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
अं, कोणती गोष्ट? ये लवकर सांग. काय होय कमला, कोणती गोष्ट होय?
हो सांगतो ना. ए जवाई, जवायची आपल्या जवायची गोष्ट होय.
आता काय केलं रे बुवा जवायनं?
अहो मनीषाले उलट सीधच बोलत राहते म्हणते जवाई, क तू जेव नाही जेव मले मतलब नाही, हा मले लेना देना नाही, मले मा पोरीशीन मतलब फक्त, तू राय तुया माहेरी, असं तसं कायचं काही बोलते म्हणते जवाई. तर आता जवाई फोन करत असन तिले, तर ते फोन नाही उचलून राहिली.
अमाय काऊन असं बोलते हो जवळ पानसट भकाचा? हा काही समजतं का नाही समजत?
हो ना पाय नाही, एक तर त्या डिलिव्हरीची आहे आणि तिले असं तसं बोलू बोलू तिले टेन्शन आणते. आणि नाही काय भारी जवायाचं काम,
भारी नीच काम आहे जवयाचं, असं बोलणं सोबत नाही त्याले. हा
हो ना, म्हणून म्हणतो मनीषाचे बाबा तुम्ही करा बरं फोन, फोन करा आणि चांगलं खकडावा जवायाले, असं कसं बोलणं राहते तर म्हणा. हं?
करा बरं जवळ, करा बरं फोन. हा तुम्ही बोला नाही ना तो मनीषाला असं तरत देत राहील. करा फोन करा आणि बोला चांगलं. हा भेवाचं नाही बिलकुल.
मी नाही भेट मामीजी, मी नाही भेट. मी महापोरीले घरी ठेवन, पण मी भेट नाही. मी भेटतो काय? हा, जवळच्या बापाले नाही भेटतो. करतो ना, आत्ता करतो फोन. काऊन असा बोलते तर पाहतोच लेकाची, घेतोच चांगली एका हातावर. हॅलो जवाई, मी बोलून राहिलो हर्षवर्धन मजबूती आहे. बोला मामाजी. हा जवाई, काय म्हणतो, वातावरण बरोबर नाही वाटत? हो मामाजी, थोडस ढगाळ वातावरण आहे, पाण्याचा मोसम दिसते, कधी गरमी लागते, कधी थंडी लागते, कधी पाऊस येते, असं वातावरण आहे मामाजी. बोला ना मामाजी. हो बोलून राहिलो, म्हटलं वातावरण बरोबर नाही म्हटलं. अं, तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं काय आहे ते स्पष्ट सांगून द्या, म्हणजे काय समोरची कारवाई करायला आपण मोकळे होतो आणि लवकरात लवकर आपण कारवाई करू शकतो. तुमचं म्हणणं पटलं का आम्हाला का, समजलं का?
मी समजलो नाही मामाजी काही. अ, काय काय याचा काय अर्थ आहे? काय बोलणं काय, तुम्ही काय बोलता? हे बघा जवाई बुवा, याच्यात समजण्या नाही समजण्यासारखं काहीच नाही. जे बोललो मी स्पष्टच बोललो आणि तुम्ही पण स्पष्ट बोला, तुमच्या मनात काय आहे. अ, मामाजी स्पष्ट बोला, काहीच मी समजून नाही राहिलो. तुम्ही काय बोलणं चाहता स्पष्ट बोला. तुम्ही जवाई बुवा, तुम्ही मनीषा तुम्ही मनीषा जवळ जेव्हा फोन करता तेव्हा कसे बोलता की तुया मतलब नाही, हं? तुया लेणं देणं नाही, मला फक्त मा पोरीशी मतलब आहे. हे कोणतं बोलणं होय? हे कुठून शिकले तुम्ही हे बोलणं? हे बोलण्याचा अर्थ काय आहे हा? तू माहेरीच राय, मा पोरीले मी घेऊन येतो, हे बोलणं याचा ह्या बोलण्याचा अर्थ काय? मामाजी नाही मामाजी, मी मजाक करतो मामाजी, तसं काही नाही, सिरियस घेऊ नका तुम्ही. मी मजाक बोलतो तिले, तर तिले सिरियसच लागते बुवा मामाजी. नाही जवाई बुवा, मजाकची बी हद राहते. तुम्ही पहिले मजाक केली, वातावरण खूप बिघडलं होतं, पण ते आपण सांभाळवलं, सांभाळून घेतलं आपण. तर आता तुम्ही असं काही बोलू नका की वातावरण अजून बिघडून जाईल. काय म्हटलं तर बोलण्यावर तुमचा ताबा ठेवा, तुमच्या वाणीवर ताबा ठेवा आणि चांगलं चांगलं गोड गोडच बोला फक्त. मी काहीच नाही बोललो मामाजी, काहीच नाही बोललो. मी शिव्या दिलो काय? विचारा तुम्ही मनीषाले, मी शिव्या दिलो काय? कधीच मी शिव्या दिलो काय मनीषाले? नाही, ते बरोबर आहे तुमचं जवाई बुवा, ते बरोबर आहे, तुम्ही शिव्या देत नाही. पण हे जे तुमचं बोलणं आहे ना, हे खूप वाईट आहे. एका स्त्रीले हे असं बोलणं खूप मनाले लागते जवाई बुवा. तुम्ही तुमची इच्छा काय आहे की मनीषाले तुम्ही ठेवत नाही का? मनीषा सोबत तुम्ही राहू शकत नाही का? तर हे स्पष्ट सांगा. आत्ता उद्या जाऊन कारवाई करतो आणि सोडचिठ्ठी घेतो. नाही नाही मामाजी, नाही नाही, तसा तसा मा हेतू नाही आहे. अं, तसं नाही, तसं नाही मामाजी, असं कर्जा नको, असं कर्जात नको. अं, तो मनीषाले फोन द्या, मनीषा सोबत सोबत बोलायचं आहे मला. त्या फोन नाही उचलून राहिली. तुम्ही असं उलट सीधच बोलत राहाल तर ते कायले फोन उचलन तुमचा? मामाजी मामाजी मी गंमत गंमत बोलतो तिले मामाजी. अ, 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 हो मामाजी, द्या तिले फोन द्या, मी बोलतो तिच्यासोबत, बोलायचं आहे मला. बरं चला ठेवतो जवाई बुवा, ठेवतो मी फोन. एवढंच मला सांगायचं होतं. तुम्ही जे काही बोलाल विचार करून बोला, नाही तर कारवाई करायला आपण मागं नाही आहोत. एका दिवसात मी सोडचिठ्ठी करून दाखवतो, तुम्हाला पाहिजे असेल तर. नाही मामाजी, नाही नाही, तसं नको करजा. चला मग जाऊ बुवा, ठेवतो फोन. काय होय रे बुवा, काय म्हणे तुझा सासरा? हं? काहीच नाही म्हणे बाबा, काहीच नाही म्हणे. जेव्हा तुम्ही.
काय सोडचिठ्ठी मागते काय रे? हा अर्जुन, सोडचिठ्ठी मागते काय? हा काय बोलला तू?
अरे आई काहीच नाही, काय ले सोडचिठ्ठी मागते, सोडचिठ्ठी नाही, मजाक करते मामाजी. मा मामाजी बी माझ्या सासरा बी लय मजाक या मजाक करते. जेव जेव नाही तू, जेव ना, तू कोण बसली? नाही म्हणते आता सोडचिठ्ठी म्हणतो तर नाही म्हणते, मजाक केलो म्हणते. असा बदलून गेला जवाई, मजाक वर येऊन गेला अजून.
जवई तुमचा जवई मोठा शातीर दिमागाचा आहे, नुसत्या पोकळ धमक्या, त्याच्यानं काही होत नाही. पोकळ धमक्या देते नुसत्या तो.
हो ना मामीजी, पहा बरं आता मा संग तर सादराच बोलला मामाजी मामाजी करून, आणि मनीषा संग काहून असा बोलते बेटा?
धमक्या देते तिले, धमक्या देते तो. म्हणजे असं वाटलं पाहिजे का मले तुझी गरज नाही, तुले माई गरज आहे, असं होई त्याचं.
हो ना, पण आई या- अशा मजाक मजाक न कोणाचं बिघडन? हा त्यात त्याचं तर नाही बिघडन, त्या लहान लेकराचं बिघडन. हं? तिलाही भेटून जाईन दुसरा, त्यालाही भेटून जाईन दुसरे, लेकराला भेटून काय? अहो काही नाही करत हो, पाहिजे कसा घेवाला येते का नाही तर नाक घासत चाल म्हणून आता. अमाय आता माझा वडाला बाई फोन जवळचाच होय. काय करू बा मनीषाचे बाबा, बोलू राहू देऊ, नाही उचलू उचलूच नाही का? हं?
उचल उचल काय म्हणते तर उचल, बोल काय म्हणते तर.
हॅलो, हां बोला जवाई बुवा.
अं, मामीजी अं, मामीजी अं, मनीषा सोबत बोलायचं होतं. अं, ते फोन नाही उचलत मा, फोन नाही उचलून राहिली. आज सकाळ झालं तेव्हापासून फोन नाही उचलून राहिली मा. अं, तर देता का तिला फोन? अं, बोलायचं होतं मला तिच्यासोबत.
आ, हो थांबा. ओ मनीषाचे बाबा, जवाई म्हणते मनीषासोबत बोलायचं आहे म्हणते, काय म्हणू? बोल देऊ का तिला फोन का नाही बोलत म्हणू काय?
अं, दे ना फोन मनीषाला, बोल बोलतो म्हणते तर बोलू दे, काय बोलते तर. देतो म्हणा, देतो म्हणून सांग. अरे मामीजी अं, द्या फोन मनीषा जवळ, बोलायचं होतं मला, मग बोलायचं आहे मला.
आ, हो जवाई बुवा, हो देतो देतो, थांबा दोन मिनिट. अ, मनीषा
काय ग आई?
घे जवायचा फोन वय, घे बोलतो म्हणते तुझ्यासोबत, घे बोलून घे.
मला नाही बोलायचं त्यांच्याशी, मी बोलणारच नाही. मी बिलकुल त्यांच्याशी बोलणार नाही आता. नाही, माझ्याजवळ फोन देऊच नको, काटून टाक तू फोन काट. आई चालू आहे का फोन? फोन चालू असेल ना तर फोन काट. मी ना- मला नाही बोलायचं, नाही बोलायचं मला, मी बोलतच नाही, मी बोलणार पण नाही त्यांच्याशी आता.
अ घे बोलून घे, बोलून घे, काय म्हणते ते ऐकून घे, घे.
नाही नाही गाई नाही, तू मला फोर्स करूच नको, मी बोलतच नाही त्यांच्याशी, तू पण नको बोलू, काटून टाक.
हॅलो.
हा द्या द्या मामीजी, द्या मनीषा जवळ फोन, बोलायचं आहे मला.
अ, बोलत नाही म्हणते बुवा ते, तुमच्यासोबत बोलत नाही म्हणते.
हम्म, बोलत नाही म्हणते? द्या ना मामीजी, मामीजी द्या फोन द्या, मला बोलायचं आहे.
पण मी काय करू, बोलत नाही म्हणते न ते. अ, चला मग जवाई बुवा ठेवतो मी, ते नाही बोलत म्हणते. मनीषा बोलून घेती जरासं तर.
नाही आई, मला बोलायचंच नाही त्यांच्याशी. बाबा बाबा बोलले का? तू म्हणत होती ना की बाबा त्यांना फोन करून खकडावते म्हणून, अं, तर काय बोलले मग बाबासोबत? बाबासोबत पण तसेच बोल बोलले असणार नाही?
नाही, त्या बापा संग तो सादरे बोलले व, मजाक करत होतो म्हणते तिच्यासोबत, त्या संग मजाक करतो म्हणते, हा तर ते सिरियस घेते म्हणते, म्हणून मग मी मजाक करतो म्हणते, असे बोलले.
हा तुझा जवाई बरोबर हुशार आहे ग आई, गोष्ट पलटून दिली. मजाक करते अशी राहते का मजाक? एवढी गंभीर, एवढी गंभीरत्व राहते त्याच्यामध्ये बोलण्यामध्ये त्यांच्या, हे मजाक असते काही?
तुझे बाबा ते एवढे बोलले का तुम्हाला पसंत नाही तर घटस्फोट घेऊन घेतो, सोडचिठ्ठी देऊन द्या, एका दिवसात कारवाई करतो. तर नाही नाही म्हणायला लागले म्हणते, नाही नाही घटस्फोट नाही पाहिजे असे म्हणायला लागले म्हणते. मग काय बोलणार आहे व?
भीतात पण मग मग एवढे भेते तर मग बोलतेत काय नाही? बोलते कशाला ते एवढे काहीच काही मला?
तू चिडतं का नाही तर म्हणून अजून अजून बोलते तुले, तू चिडत नको जात जाऊ.
हं, जाऊ दे, चिडत नको जाऊ. आता असं बोलणार तर मी चिडणार नाही का?
केला काय हो भरोभर गुड वाटलाय वाटते साऱ्या गावाले. हा वाटूनच राहिली इंदिरा. आता पाय, आता तुझ्याच घरी येत होती मी तर तूच आली. म्या म्हणलं झाला का नाही झाला बापा कार्यक्रम गुळ भारोभार गुळ वाटणीचा, जाऊन पाहतो म्हणलं जराशी, म्हणून येऊन पाहिली बापा तर तू तिकडे गेली होती वाटाले. कोणाच्या घरी गेली होती तर वाटून राहिली बा मी आता घरोघरी. मला देऊन दे मग इथंच, आता मी इथून घरी घेऊन जाईन, मीच घेऊन जाईन घरी. हो पाय आता तेवढं रमाचाही घेऊन जाजो मग. हो देऊन देजो, तेवढी तुला फेरी कमी होईल, तेवढं तिकडे दुसऱ्याच्या घरी घेऊन जाजो. हो. अमाय कमलाच्या जवळचा फोन, कमलाचा जवळ मुले कायले फोन करून राहिला गडे. आली असं आठवण, उचल. लय बोलली का नाही तू, मी बी त्याले आठवण येत असन त्याले. उचल बरं, काय म्हणते तर स्पीकरवर ठेवतो, स्पीकर ऑन करजो, आम्ही मी ऐकून घेतो. हो हो. हॅलो,
नमस्कार शांता मामीजी, नमस्कार.
हो जवाई बुवा नमस्कार नमस्कार.
अ, शांता मामीजी, आपलं मनीषा मासंग बोलून नाही राहिली. मी तिला फोन करून राहिलो, उचलूनच नाही राहिली ते.
असं असं काऊन बुवा, काऊन नाही उचलून राहिली? काही भांडण झालं का तुमच्यात?
नाही मामीजी, काहीच नाही, भांडण नाही झालं, काहीच नाही झालं. मामाजी आताच बोलले मा संग. मग मी मामीजीले फोन लावलो मी, तर मामीजी बोलल्या आणि म्हणलो मग मामीजीले म्हणलो द्या मनीषा जवळ फोन. मनीषा म्हणते बोलतच नाही.
हम्म बोला ना जवाई बुवा, रागात गिगात असन ते. बोला ना.
नाही मामीजी, आज आज अगर ते मा फोन नाही उचलणार, आज अगर ते मा संग बोलणार नाही, तर मी आताच्या आता माझं जीवन संपवतो, आत्महत्या करून घेतो मी. आताच्या आताच माझं जीवन संपवतो मी, ते मा संग बोलत नाही तर.
अमाय काय जवाई बुवा, मी बोलून राहिली म्हणलं इंदिरा मामीजी.
बोला बोला मामीजी, आता आता मामीजी हे पा, जर मा संग नाही बोलली मनीषा, मी आताच्या आता माझं जीवन संपवतो.
काय जवाई बुवा काय बोलून राहिले तुम्ही? आई एवढे मोठे पोलीस आहे तुम्ही, पोलीस पदावर असून हे असं बोलून राहिले, सोपते का तुम्हाला? बायको फोन नाही उचलला तर तुम्ही मरान काय काही तरी?
मी असाच करन मामीजी, फोन नाही उचलला का मी माझं जीवनच संपून टाकतो.
जवाई बुवा, जवाई बुवा शांत ठेवा, डोकं शांत ठेवा. मी जातो, मी आणि हे इंदिरा आहे, आम्ही दोघी जातो, तिले समजावतो आणि तुमच्या संग बोलायला लावतो. तुम्ही असं काही करजा नको.
मामीजी तुम्ही जा, मनीषाला समजावा आणि तिले मा संग बोलायला लावा, नाही तर मामीजी पा मी माझं जीवन संपवतो.
नाही नाही जवाई बुवा असं करजा नको. आता जातो मी, आम्ही आता जातो आणि समजावतो तिले.
जा मामीजी जा, समजावा.
हो ठेवा फोन, जातो. इंदिरा पाय कमलाचा जवाई.
कोण वय हो जीवन संपवतो आत्महत्या करतो म्हणते? अं, कोणती ते बायकटवाली कमला का तिचा जवळ काय?
हो थेच थेच आई, तिचाच जवाई. लय नाटकं करत राहते आई तिचा जवाई, कधी काही ना कधी काही ना. आता पाय आता जीवन संपवतो म्हणते, काही ना काही चालूच राहते तिच्या जवायचं. चाल बरं इंदिरा, काऊन नाही बोलत तर समजावू जरासं बोल म्हणून. चाल बापा, कसं बोलते जवाई, काहीच बोलते. चाल बरं पटकन ये.
कमला कमला अमाय दोघे आले का? येव शांताबाई येव. इंदिरा बसा, चहा मांडतो. चहा की नको मांडू कमला, त्या जवाई काय म्हणते ते ऐक पहिले तू. माझं काऊन काय म्हणते माझं कुठं आहे माझं असन त्याच्या घरी, पण त्यानं फोन केला नाही हिच्या घरी. शांताजवळ फोन केला त्यानं त्या जवायानं, आणि पाय काय म्हणते तिले. माय काय म्हणते हो शांताबाई, काय म्हणते तो? तो तुले फोन केला का माझ्या जवायानं? हो कमला, माझ्याजवळ फोन आला त्या जवायचा, आणि काय म्हणते का मनीषा बोलून नाही राहिली म्हणते माझ्या संग. मी म्हणलं काऊन काय झालं, तुम्ही काय बोलले नाही म्हणते, मी काही नाही बोललो, झगडा नाही भांडण नाही, ते बोलून नाही राहिली म्हणते माझ्या संग. हो नाही बोलून राहिली ते, मग त्याजवळ फोन केला काय? हो ऐकतं मग काय म्हणते. मी म्हणलं बोला ना म्हटलं, मग ते असं म्हणलं कोणत्या रागामध्ये बोला म्हटलं, तर काय म्हणते जवाई का मामीजी पाहून घ्या म्हणते, जर मनीषा मा संग बोलन नाही म्हणते तर मी माझे जीवन संपून टाकन म्हणते. काय काय जवाई बोलते बापा मा जवाई. हा शांताबाई इंदिरा खरंच हा एक नंबरचा पानचट आहे मा जवाई. अहो नाही कमला, असं समजू नको, हे असे मॅड माणसं राहते, हे पागल राहते, काही बी करू शकते. बोल म्हणा तिले, मनीषाले म्हणा बोलून घे म्हणा, काय बोलते एक दोन शब्द बोलून घे म्हणा. हा म्या म्हणलं बापा त्याले तसं करता नको म्हटलं, मी जातो म्हटलं, समजावतो म्हटलं, आता बोलायला लावा, बोलायला लाव तिले, एक दोन शब्द बोलून घे म्हणा. अहो तुम्ही बी त्या जवयाच्या बोलण्यात आल्या काय हो? हा पोक्कड धमक्या देते हिचा जवाई, पोक्कड धमक्या देते मा नात जवाई. काय समजलं तुम्ही त्याले? नाही पण आई मला वाटलं नाही का धमक्या पोकळ असन म्हणून, असा सिरियस झाल्यावानीच बोले ना मामीजी, मी माझ्या जीवनच संपवतो म्हणे आता म्हणे, ते बोलत नाही तर असं म्हणे. काही नाही पोकळ धमक्यावर राहू दे ना. मी बोलली तरी जवायले काय जवाई म्हणलं तुम्हाला शोभते का असं बोलणं? आ पोलिसाच्या ड्युटीवर आहे ना तुम्ही म्हणलं, आता नाही म्हणे मी असाच करन म्हणे. आता कमला मी म्हणतो फालतू रिस्क नाही घेवा आपण, कोणाचं बोलणं खरं बी होऊ शकते, फोनवर आपल्याला काय माहीत कोण खरं बोलते कोण खोटं बोलते. हा देत असेल तो पोकळ धमकी, आपण ह्या वेळेला जर खरी निघाली तर. कमला बोलायला लाव तिले, मनीषाले बोलून घे म्हणा, दोन शब्द तरी बोलून घे म्हणा, काय जाते बोलाले. हो हो बोलायला लावतो, बोलायला लावतो, बोलून घे म्हणतो दोन शब्द. मनीषा इकडे जो बरं. काय ग आई? अरे पा इंदिरा काकू शांता काकू काय म्हणते ऐक बरं, सांगू इंदिरा शांताबाई तोच तुम्हीच सांगा बापा, नाही तर हे माये नाही ऐकणार. अहो मनीषा, या काय म्हणते आपल्या त्रिशाच्या बाबाचा फोन आला होता माझ्याजवळ, जवाई बुवाचा फोन आला होता माझ्याजवळ, तर ते असे म्हणतेत का मनीषाले बोलायला लावा म्हणते माझ्या संग, नाही तर मी मरून जाईन म्हणते, माझे जीवन संपून टाकतो म्हणते मी. हो असं बोलून राहिले ते जवाई. तर मी काय म्हणतो मनीषा, बोलून घे बाई, जरासं बोलून घे त्याच्यासोबत. हो दोन शब्द तरी बोलून घे आणि ठेवून दे, जरासं बोलून घे.
काकू, पण मला त्यांच्यासोबत बोलायची इच्छाच नाही होत आहे, बिलकुल इच्छा नाही होत आहे मला त्यांच्यासोबत बोलायची. उलट सीधच बोलते, काहीच काहीच बोलते, मी बोलणारच नाही. अहो बाई मनीषा, अ, तू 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 हट्ट नको करू, तू जिद नको करू, बोलून घे जरासं, बोलून घे, मग नको बोलजो लागन तर. आणि उलट सीधं बोलन तर मग तू बी तू बी तशीच जबाब देत जा. बोलून घे जरासं, बोलून घे. फालतू माणसाचा राग मोठा याच्यावर राहते. हो काय बोलते समजत नाही, आपण दूर आहो, जवळ नाही. बोलून घे मनीषा, बोलून घे, बोलून घे, जरासं फोन करून बोलून घे. हो ठीक आहे, बोलते मी. बोलजो व मनीषा, नाही तर बस बोलतो करून बोलशील नाही. असे आहे जवयाचे नाटक. हे जवयाची रियालिटी आहे काय. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला शेअर करा.